मित्रांनो, गरिबी काय असती ते माझ्या मित्रांनी आणि म्या पाचवीमध्ये शाळात होतो तेव्हा पाहिली. काय सांगू मित्रांनो तुम्हाला, अरे आम्हाला काय सांगू, अशा लंबाई बिड्या राहत ना प्यायला. आम्ही म्हाताऱ्या माणसाचे खांडकं जमा करायचे आणि ते आपल्या मंदिरात कुठं शाळाच्या कोपऱ्यात पाठीमागं कुठं कोपऱ्या कापऱ्यात जाऊन सण प्यायचे पा. काय सांगू, तरी पण बिडीला एवढा भाव नव्हता बरं का. तेव्हा बिड्या 4 आण्याच्या 10 बिड्या येत होत्या आणि आता 2 रुपयाला एक बिडी, तरीसुद्धा आता आम्हाला काही वाटत नाही त्याचं आणि भेटती बरं का. तेव्हा खरंच इतके बेकार दिवस काढले, इतके बेकार दिवस काढले सांगू शकत नाही तुम्हाला. पण खरंच ते जुने गोष्टी जर कधी आठवल्या ना तर आज लग जीवाला खूप त्रास होतो. कारण आहे ना, त्या गोष्टीचा म्हाताऱ्यांना ज्यावेळेस बिडी पिऊन सनी फेकली की आम्ही ध्यानच ठेवायचं, कवाशिक म्हातारे बिडी पिऊन फेकतं, लगेच आम्ही पळत जायचं आणि ते बिडीचं खांडूक उचलून आणायचं आणि मग गुपचूप जाऊन कुठंतरी पेटीन टरकल घेऊन जायचं, म्हाताऱ्या चोरून आणि चेतून प्यायचं ते खांड ते घ्यायचं.